बिग बॉसच्या घरात सध्या फॅमिली वीक स्पेशल टास्क चालू आहे. गुरुवारच्या भागात प्रेक्षकांना वर्षा उसगावकर, अभिजित सावंत, जान्हवी किल्लेकर आणि धनंजय पोवार यांच्या कुटुंबियांना भेटता आलं. यानंतर आता आजच्या भागात बिग बॉसच्या घरात कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकरचे बाबा प्रवेश घेणार आहेत. हा प्रोमो पाहून सर्वांचेच डोळे पाणावले आहेत. फॅमिली वीक टास्कमध्ये सुरुवातीलाच अंकिताच्या दोन्ही बहिणी घरात येतात. यानंतर बिग बॉस आदेश देतात की अंकिता फ्रीज आणि मुख्य प्रवेशद्वारातून कोकण हार्टेड गर्ल तिच्या वडिलांना घरात येताना पाहते. त्यांना पाहताच अंकिता बाबा असा आवाज देते आणि तिला अश्रू अनावर होतात. जवळपास दोन महिन्यांनी कुटुंबियांना भेटल्यावर अंकिता प्रचंड भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. वडिलांना मिठी मारून रडल्यानंतर अंकिता हात जोडून बिग बॉसचे आभार मानते. ती म्हणते, thank you so much Bigg Boss, तुम्ही माझ्या बाबांना पहिल्यांदाच मुंबईत आणलंय. अंकिता मूळची कोकणातील आहे आणि लाडक्या लेकीला दोन महिन्यांनी भेटण्यासाठी तिचे बाबा खास पहिल्यांदाच कोकणातून मुंबईत आले आहेत. मुंबईत कधीही पाऊल न ठेवलेले आपले बाबा स्पेशली आपल्याला भेटायला मुंबईत आलेत हे पाहताच अंकिताला अनावर झाले अश्रू, असं कॅप्शन देत कलर्स मराठी वाहिनीने हा प्रोमो सोशल मीडियावर शेअर केला आहे. अंकिता व तिच्या कुटुंबियांचा हा प्रोमो पाहून सर्वांचेच डोळे पाणावले आहेत. नेटकऱ्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कोकण हार्टेड गर्ल व तिच्या वडिलांचा बॉन्डिंग पाहून आनंद व्यक्त केला आहे. तर आजच्या भागात अंकितासह पंढरीनाथ, सूरज आणि निकीचे कुटुंबीय देखील घरात उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे हा फॅमिली वीक टास्क संपूर्ण घराचं वातावरण भावनिक करणार आहे. या दरम्यान येत्या सहा ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. तर यात कोण बाजी मारणार हे पाहण्यासाठी प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता कोण होणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.